शहादा शहरापासून जवळच असलेल्या कलमाडी बोयथे रस्त्यांच्या कामाबरोबरच झालेल्या गटारांचा योग्य निचरा ठेकेदाराने केला नसल्याने पाण्याचा निचरा होत नाही. यामुळे हे पाणी रस्त्यावरच साचून नागरिकांना आरोग्याच्या समस्यांचा सामना करावा लागतोय. शहादा बोरद या मुख्य मार्गावरील सुमारे 3000 लोकवस्तीचं गाव म्हणून कलमाडी बो या गावातून जाणारा मुख्य रस्ता हा काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्र शासनामार्फत व काही रस्ते नंदुरबार जिल्हा प्रशासनामार्फत तयार करण्यात आले. मात्र या रस्त्याबरोबर रस्त्याला लागून असलेली गटारं ही देखील ठेकेदाराने गटारीचा योग्य निचरा म्हणजेच पाणी जाण्यासाठी योग्य पर्याय न शोधता गटारी बांधले. या गटारीतील पाणी जशास तसं घाणीचं साम्राज्य तयार झालंय. पाण्याचा निचरा होत नसल्याने पाणी याच ठिकाणी साचतंय, तर काही ठिकाणी पाणी रस्त्यावर आलंय. असं चित्र सध्या कलमाडी गावात निर्माण झालंय. गटारी तयार करणाऱ्या व संबंधित गावकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केल्याची माहितीही समोर येते. याबाबत प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना करून रस्त्यावर साचलेला पाण्याचा योग्य निचरा कसा होईल याकडे लक्ष घालावं अशी मागणी आता कलमाडी गावकऱ्यांनी केली आहे. Star 24 Fast News साठी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.